उशीर झाला, झाली या रात. चला गड्यानो आज पाहूया हलसिद्धनाथ. चला गड्यानो आज पाहूया हलसिद्धनाथ. या या देवाच्या जीवावर संसार बांधला पाठीवर, नाव देवाचं मुखावर, आम्ही हिंडतो मुलकावर. तुझंच बळ आणि शेळ्या मेंढ्याची लाभली या साथ. चला गड्यानो आज पाहूया हलसिद्धनाथ. चला गड्यानो आज पाहूया हलसिद्धनाथ. शेषनारायण डोईवर, शोभेच कासव समोर. देव हलसिद्धनाथ राजा आरूढ झाला घोड्यावर. वाशी अवघड खानाचं नाव कोरलंय हृदयात. थाप मार डिंबाड्या, संग येऊ दे रंगात. सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, पण काशी लिंगाला, वाशी अवघड खानाला. सिद्धनाथाला, देवा धूळ सिद्धाला, देवा चरण वंदून जातो माझ्या मार्गाला. घोडगिरी डोंगराला, मळूजिया मेंढका, गिरीभया घेऊन आला बघा निघून. घोडगिरी डोंगराला, नाण्या मेघ वरजल्याला, नवनवड वाद्याल, गवत झुलवा देत्याल.
नेत्रान पाहिलं, नेत्रान पाहिलं, आनंद झाला जीवाला, मळूजी या मेंढक्याला. तो आरती उतारू रे संतोषी माता की, आरती उतारू रे संतोषी माता की. मामा घोडगिरी डोंगराला मयाजी मेंढका आणि मळवा त्या वेळेला
निघून आली घोडगिरी डोंगराला. तेवढ्या वेळेला मेघराजा वरडलेला, त्यामुळं मोठं बगळी लागल्या होत्या व्हायला त्या जाग्याला.
नवलवड लागल्या धोयाला, गवत लागल्या झुलव द्यायला, मेंढ्याच्या योगाचा चारा नेत्रानं पाहिला त्या टायमाला.
आनंद झाला मळूजीला, मळवाला आनंदाच्या भरात चारणी लागली करायला त्या ठिकाणाला.
चारण्या लागलं होतं करायला, दिवसानं दिवस लागलं होतं लोटायला. इळान ध्यान मळूजी मेंढका मेंढ्या चारणार त्या ठिकाण्याला.
मेंढीचा मला एक तयार करायला इळभर मेंढ्या राखायच्या, तिने सात वेळेला मेंढ्या घालायच्या मेंढवाड्याला. असणाऱ्या घोंगड्याची चार घडीची गादी करून त्या वेळेला
वाडा त्यानी केला याव, तळ त्यानी टाकला. इळायाचा इळ जीव, इळ जाणार करमून. साज वेळ लाव, स्वयंपाक करून. देवा काढून कुठं तर आवरून. लागलया झोपत रात्र करमून काढणार. त्या पाऱ्याला आंघोळ सवळ मेंढ्याच्या बगलला घोंगड्याची चौघडी टाकणार. माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा वेळ. आता येईल मेंढ्या चालणार, तिन्ही सांज वेळेला घेऊन येणार आपल्या दड्डीला त्यावेळेला.
पाणी पाळणार, पाणी पाळणार, पाणी मिळणार त्या जाग्याला, दूध काढणार तेवढ्या वेळेला. असणाऱ्या मळावा लागली होती स्वयंपाक करायला, काढलेलं दूध तावून त्या वेळेला.
खाऊ जीव करणार, सर्व सारी खुडतर आवरणार, मेंढ्याच्या बगलाला जागत झोपत रात्रा करणार त्यावेळेला.
रात्र करमणार पाट पाऱ्या रातला सवळच्या पाऱ्याला निद्र जाग होऊन त्या वेळेला.
आंघोळ सवळ करणार, मेंढ्याच्या बगलाला चौघडी घोंगड्याची टाकणार, तेव्हा आपल्या देवाला ठेवणार त्या ठिकाण्याला.
देवाची सेवा करणार सर्व साडी कुडतरावरून निघून जाणार तर त्या रानाला त्या जाग्याला.
तरवाडीची या पतरी बिव पतरी बिव रेवडीची फुलं बिव. देवाला बघाया घालून घालून सेवा देवाची करणार. मेंढ्या तर त्या रानाला वे, रानाला वे, घेऊन या जाणार वे. मळूजी बघाया मिडक्या जावे, मिडक्या जावे, भला नेमा चालला वे. दाताच दातवान घ्या ग कुणी, घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. जसं काय मळूजी मेंढका नीतीचा नेम लागला चालवायला त्यावेळेला.
नियम लागला होता चालवायला, देवाची पूजा करून तरवडीची पदरी रुयाटीची फुलं घालणार त्या वेळेला.
देवाची सेवा करणार, घातलेली घोंगड्याची घडी नव्हती हलवायला, देव नव्हता हलवायला त्यावेळेला.
पाच-सहा दिवसा माग दिवस लागले जायला, तेवढ्या वेळेला कोडपट वरी सभेला करणार
महिन्यानं महिने बरीच दिवस अशी 12 वर्षी झाली त्या टायमाला. भोळ्या देवशंकर कैलास गादीला लागला होता पार्वतीला बोलायला त्या ठिकाण्याला.
काय लागला होता बोलाय त्या वेळेला.
दिले आपण मळूजीला दिरीव आपलं कसं सांभाळले जाऊन पाहिजे बघायला त्यावेळेला.
म्हणून देव लागला बोलायला, देवानं विचार गेला मनाला मोडकं तुडकं विमान घेतले त्या जाग्याला.
घंटा नाद करीत, घंटा नाद करीत, भर जोरी जोडावणी विमानात बसून. ए आला भगानी गुण, आला भगानी गुण, काल भाणी उघडाला आणि बसल्या या ताळाला. आणि मळूजीच्या मेंढ्यावर लागलं होत शोधायला, इकडं तिकडं बघत, इकडं तिकडं बघत. ए एवढ्या भारत देवाच्या जोडीला मेंढ्या लागल्या दिसायला मळूजी या मेंढका. ए आगड दुमन गाडा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. चल पार्वती जाऊन बघून ये त्यावेळेला म्हणून लागला होता देव बोलायला त्या ठिकाणाला.
तरी जोडा विमानात बसायला विमान घंटा करीत निघून आले काल मानव खंडाला मधल्या तालाला त्या काळ्यात रानाला त्या वेळेला.
जसं काय लागलं होतं विमान त्याने उतरलं कायाटक रानाला, लागलं होतं इकडे तिकडे बघायला मेंढ्यांचा, लागलं होतं शोध घ्यायला त्या ठिकाणाला.
शोध लागला घ्यायला तेवढ्या वेळेला भोळ्या देव शंकराला असणारा मळूजी मेंढका त्याच्या मेंढ्या डोंगराच्या पायथ्याला लागल्या होत्या दिसायला त्या वेळेला.
सरत्याल्या चाऱ्यातल्या मेंढ्या पाहिल्या, दिरीब पाहिला, आनंद झाला. काय का असं म्हणलं आपल्याला दिलेलं दिरीब या मळूजी मेंढक्यानं सांभाळी चांगलं त्यावेळेला.
म्हणून लागला होता जोडीच्या राणी पार्वतीला बोलायला.
उन्हाळ्याच्या रकात, अरे उन्हाळ्याच्या या कारात, ए विश्रांती घेण्याला, विश्रांती घेण्याला, अरे बन्याच्या झाडाला पाट देवा लावून आणि पार्वती बसली का शंकर या बसला. बसल्याल्या जाग्याला जाग्याला बसल्याल्या जाग्याला जाग्याला. हे पार्वत्या देवीला देवीला अरे पाण्यावर फुटला फुटला.
ए उन्हातीचं फुगल फुगल जो बांधय पाण्यावलं पाण्यावलं. ए कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. निघून आले होते खानमान्य खंडाला त्यावेळेला.
उन्हाच्या काराला भर दुपार पाड्याला भरदरी जोडा बसला होता बन्नीच्या झाडाच्या सावलीला त्या जाग्याला.
पाट लावून बसला वणीच्या झाडाला. एवढ्यात ह्या पार्वती देवीला त्यावेळेला
विचार केला मनाला असणाऱ्या पार्वत्या देवीचं उर फुगलं त्या जाग्याला.
जोबंद लागलं पानवायला, दूध लागलं गळायला, काळ्या ढग मातीला त्या ठिकाण्याला.
पण त्याला दूध नेत्रानं पाहिलं तसं पार्वती भोळ्या देवाला लागली बोलायला, देवा कधीच नाही पण आजच्या दिवसाला त्या वेळेला.
असं खुण्याचं कारण मात्र त्या ठिकाण्याला
एवढं बोलताच भोळा देव लागला या जोडीच्या राणीला पार्वतीला काय बोलाय त्या जाग्याला.
बोलायला लागला, सांगायला लागला. ए आग आग पार्वती सांगतो एवढं ऐकावं. ए गळल्याल्या दुधात तुला ए दोन मुटक करावं, अरे गोल घेतला ऐकून. ए नाम तुझे झाले ते जाईल त्या मैदानला देवाचा
होय.
त्यानंतर कुरुबच्या संघाने तयार रावण तिथेवरती यायचं आहे.
आपला
आणि त्यानंतर नाव सांगा पूर्ण त्याचं. बिरदेव विकास मंडळ मराठा संघ येलूर या संघाने तयारीत राहायचं आहे.
पहाटेच्या वेळी अगदी म्हणजे आरतीच्या टायमिंगला आपल्याला म्हणणीची पाळी आलेली आहे.
होय. होय.
आणि हलसिद्धनाथाच्या या सोहळ्यानिमित्त या इसाळ्या अमावस्येच्या तपनाच्या निमित्तानं आपण सर्व धनगर बांधव या ठिकाणी एकत्र झालेलो आहे.
होय.
म्हणून काय म्हणलंय, ओ वाळू आरती हलसिद्धनाथाला, ओ वाळू आरती, ओ वाळू आरती हलसिद्धनाथाला, ओ वाळू आरती.
हा.
ओवाळू आरती हलसिद्धनाथाला, ओवाळू आरती, ओवाळू आरती बिरुदेवाला, ओवाळू आरती. ढोल कैताळ नगारा घाट, लोबान उदाचा सुटे घमघमाट. पुजारी करतो धूपारती बिरुदेवाला, ओवाळू आरती, ओवाळू आरती हलसिद्धनाथाला, ओवाळू आरती. कमळाची खोळ, फुलाची माळ, दही भात पोळी आणि गुळ, तुपाची धार त्यावरती बिरुदेवाला, ओवाळू आरती, ओवाळू आरती हे गडसिद्धाला, ओवाळू आरती. देवधर्माचा आहे कामाचा, निर्मळ मनाचा, गंगेच्या पाण्याचा, काय वर्णू कीरती बिरुदेवाला, ओवाळू आरती, ओवाळू आरती धुळसिद्धाला, ओवाळू आरती. वाशी गावामध्ये अवघड खान, शाहीर युवराज करतो कवन. त्या देवाची छाया आमावरती बिरुदेवाला, ओवाळू आरती, ओवाळू आरती माझ्या उघडीला, ओवाळू आरती. सुंदरानु मांडल उभा राहिल्या जागी आला.
हॅलो, भैरवनाथ ओविकार मंडळ कुरुळ या संघाने स्टेजवरती यायचं आहे. बिरदेव ओविकार मंडळ.